साताऱ्यामध्ये आज लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थी महिलांसाठी कार्यक्रम होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, devendra fadnavis, अजित पवार आणि शंभूराज देसाई उपस्थित राहणार आहेत. शहरातल्या सैनिक स्कूल मैदानावर हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाला जवळपास पन्नास हजार महिला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. दरम्यान कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रतिनिधींनी पाहूया.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा आज साताऱ्यात पार पडतोय आणि त्याची जय्यत तयारी गेल्या आठवड्याभरापासून या ठिकाणी करायला सुरुवात झालेली होती. साताऱ्यातील सैनिक स्कूल जे मैदान आहे या मैदानावर हा भव्य दिव्य कार्यक्रम होतोय. दुपारी बारा वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, अजित पवार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. जवळजवळ जिल्ह्यातून पन्नास हजार महिला येतील आणि त्यांना या ठिकाणी बसता येईल अशा पद्धतीची आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातून पाच लाख बारा हजार महिला या योजनेत पात्र ठरलेल्या आहेत. त्यामुळं एकंदरीतच आज साताऱ्यामध्ये हा जो कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करण्याचं प्रशासनानं नियोजन इथं केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता प्रशासनानं या ठिकाणी जी व्यव-, आसन व्यवस्था आहे ती व्यवस्थित करण्यासाठी, त्याचबरोबर पावसानं जो व्यत्यय आणला होता त्याच्यासाठीची काय जी तयारी आहे ती सकाळपासून करायला सुरुवात केल्याचं इथं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, Satara.
Zee चोवीस तास.